हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A R. A आरमध्ये ए म्हणजे ऑगमेंटेड आणि आर म्हणजे रियालिटी होत आहे. असे ए आरचा फुल फॉर्म ऑगमेंटेड रियालिटी होत आहे. ए आर. ए आरमध्ये ए म्हणजे ऑगमेंटेड आणि आर म्हणजे रियालिटी होत आहे. असे ए आरचा फुल फॉर्म ऑगमेंटेड रियालिटी होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.